लाडली बहन योजना का सवाल है, कोई पैसे कम नहीं किए, सबको पैसे मिलेंगे, पूरे पैसे मिलेंगे.
पण मग 36,000 कोटी भागेल कसं? 36,000 कोटी भागेल कसं? कारण एक मिनिट थांब. लाडकी बहीण योजनेला इलेक्शनच्या आधी 46,000 कोटी लागतील असा अंदाज केला होता आणि त्याच्यात जर 2100 करायचे आले तर 64 पर्यंत खर्च वाढेल आणि बजेटमध्ये प्रोव्हिजन 36,000 कोटीची आहे.
फडणवीस साहेब, लाडकी बहीण योजनेमध्ये
तर मुळामध्ये बजेटच्या स्पीचमध्ये लाडकी बहीण हा उल्लेख नाही की इलेक्शनच्या वेळेला रोज तुम्ही करतो आणि आता वाढल्या खर्चाची तोंडमिळवणी करणार कशी आहे? 46चा 64 हजार कोटी आणि कमी झालं कारण आकडा एक्झॅक्ट किती आहे त्यांचा?
पहिल्यांदा तर तुमचं लक्षच नव्हतं बजेट वाचत असताना, त्यांनी सुरुवातच लाडक्या बहिणीपासून केली.
केली पण आकडा कुठेही कळत नाही आज किती आहे आणि कमी झालाय, कमी झालाय ते म्हणूनच संशय लोकांना.
नाही, आकडे सगळे सांगायचे नसतात. त्यांनी 36,000 कोटी सांगितलं. पहिल्यांदा एक लक्षात ठेवा, ऐका ना, ऐका इतकं एकदम म्हणजे रागवू नका.
पण तो खर्चाची तोंडमिळवणी कशी होणार
काळजी करू नका, मी शब्दाचा पक्का आहे, बहिणींना नाराज करणार नाही.
हा, असं आहे, एवढं लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी गृहीतक असतं की 3.5 कोटी, 3 कोटी आणि फायनली समजा जर ते 2 कोटी 70 लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना. आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार ते वर्षभराने समजतात. त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर हे पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे, डिसेंबर आहे, त्यामुळे वाढवता येतात, त्यामुळे कुठलीही अडचण नाही आहे. आवश्यक तेवढी तरतूद याच्यामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
आणि 2100 कधीपासून येणार?
2100 कधीपासून?
असं आहे की त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे. <clears throat> बघा, शेवटी बजेटचा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आणि घोषणा पण आपली पूर्ण करायची. आता ट्रेंड्स आमच्याकडे फार चांगले आहेत, जे काही जर आपण नॅशनल ॲव्हरेजच्या 7% वर चाललो आहे, पण त्याचवेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवावी लागेल. 3%च्या वर जाता येणार नाही. आता आपण मागच्या वर्षी 2.9 पर्यंत चाललो गेलो, म्हणून आता थोडं कमी आणून 2.76 पर्यंत आपण आणलेलं आहे. त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधनं देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला, ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं आम्ही नक्की पूर्ण करू.
याचा अर्थ एप्रिल महिन्यापासून 2100 मिळणार नाही असं म्हणता येईल का? सेफ साईड 2100 मिळणार.
हो, याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार, एप्रिल महिन्यात 1500च मिळतील. ज्यावेळी आम्ही सुरू करू, घोषित करू, तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत, आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून 2100, त्या महिन्यापासून देऊ.
Sir,
हा, सोनू बोलतो.
Mahavitaran का जो लास्ट टाइम बजट में प्रोविजन था, इस बार उसमें दिख नहीं रहा। 547 करोड़ आपको किस लिए दे रहे महाराष्ट्र विधानमंडल?
देखिए, महाराष्ट्र विधानमंडल को जो पैसा दिया है वो केवल यहाँ के सुधार का पैसा नहीं है, उसका पूरा बजट बताया है. यहाँ पर जितने लोग हैं उनका पगार भी देना पड़ता है, सारी चीजें करनी पड़ती है. तो अपन हमेशा महाराष्ट्र विधानमंडल का जो पैसा होता है उसका अकाउंटिंग हम नहीं करते, वो करते हैं. सिर्फ हम लोग पूरा का पूरा पैसा जो है उनके नाम से रखते हैं और फिर उसका खर्चा वो करते हैं. और जो विस्टा की बात है उसको अभी प्लानिंग स्टेज पर है, इस साल उसको पैसे नहीं लगेंगे. अभी तो उसके डिजाइन ड्राइंग तैयार होंगे, फिर हम तीनों बैठकर उसके ऊपर और ब्रेनस्टॉर्मिंग करेंगे, उसके बाद वो विषय.